नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण कांद्याच्या पातीची चणा डाळ वापरून भाजी करणार आहोत. ही भाजी तुम्ही साईड डिश म्हणून किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता. खूप मस्त लागते भाजी. फक्त वाफेवरतीच ही भाजी शिजवलेली, त्यामुळे खूप चवदार लागते. नक्कीच बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही भाजी बनवण्याकरता आपल्याला कांद्याची पात कशी घ्यायची, तर ज्या कांद्याला एकदम कोवळे कोवळे कांदे आहेत अशी पात आपल्याला घ्यायची आहे. एकदम मोठे मोठे कांदे असतील तर ती पात आपल्याला घ्यायची नाही, ती पात लवकर शिजत नाही आणि चवीला देखील छान लागत नाही. कोवळी पात असेल तर ती अगदी पटकन वाफेवरती शिजते आणि चवीला देखील भाजी खूप छान लागते. तर बघा, एक गड्डी कांद्याची पात मी स्वच्छ पहिले निवडून घेतली. कांद्याची पात निवडून घेतल्यावर लगेच कापायची नाही, पहिली ती पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी त्याचं चांगलं निथळून घ्यायचं. त्यानंतर कांद्याची पात कापून घ्यायची आणि त्यासोबत असलेले कोवळे कांदे देखील कापून घ्यायचे. कांदे तुम्हाला भाजीमध्ये आवडत असतील तरच यामध्ये वापरा, नाहीतर नाही वापरले तरी देखील चालेल. आता या भाजीमध्ये घालण्याकरता आपल्याला चण्याची डाळ हवी. तर ही चण्याची डाळ मी तीन ते चार तासासाठी पाण्यामध्ये छान अशी भिजवून घेतली. या भाजीमध्ये आपण पाणी वापरणार नाहीत, त्यामुळे ही चण्याची डाळ भिजवूनच घ्यायची. आता या भाजीसाठी आपल्याला नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्यात. भाजीला लसूण ठेचून वापरायचा, चवीला खूप छान लागते. आता ही भाजी बनवण्याकरता कढई गॅसवरती ठेवून दोन चमचे तेल गरम करून पाव चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलल्यावर यामध्ये लसूण घालायचा. लसूण थोडासा भाजीमध्ये जास्तच वापरायचा, चवीला खूप छान लागते. मिनिटभर आता हा लसूण तेलामध्ये परतून घेतला. आता या लसणासोबत आपल्याला भिजवलेली चण्याची डाळ देखील घालून घ्यायची आणि ती देखील एकदम खमंग अशी परतून घ्यायची आपल्याला. डाळ अशी तेलामध्ये परतून घेतल्यावर तिला असा मस्त असा खमंगपणा येतो आणि ती डाळ भाजीमध्ये खूप छान लागते. साधारण दीड ते दोन मिनिट डाळ तेलामध्ये परतून घ्यायची. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं. हे आता लाल तिखट तेलामध्ये परतून घ्यायचे. तर जशी तुम्हाला भाजी तिखट हवी तेवढं यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं. जर तुम्हाला लाल तिखट नसेल वापरायचं तर तुम्ही हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा देखील घालू शकता. एकदा या पद्धतीने लाल तिखट घालून केलेली भाजी तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. यामध्ये आता कापलेली कांद्याची पात घालायची. तर कांद्याची पात तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी कापू शकता. सोबतच जो कांदा कापून घेतला होता तो देखील यामध्ये घालून घ्यायचा. कांद्याची पात यामध्ये घातल्यावर भाजी आता तीन ते चार मिनिट एकसारखी हलवत राहायची. मीठ यामध्ये सुरुवातीलाच वापरायचं नाही, कारण कांद्याची पात ही जशी जशी परतत जाईल तशी तशी ही कमी होते, त्यामुळे मिठाचं प्रमाण चुकू शकतं. आपण जेवढी भाजी यामध्ये घालतो ती परतवत राहिली तर ती त्याच्या निम्मी होते, त्यामुळे सुरुवातीलाच मीठ घातलं तर त्याचं प्रमाण हे जास्त होतं. ही भाजी आपण चार ते पाच मिनिट परतून घेतली. तुम्ही पाहू शकता ही अगदी कमी झाली आहे. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं.
पुन्हा आता ही भाजी दोन तीन मिनटं अशीच परतून घ्यायची. मीठ यामध्ये घातल्यावर थोडंसं या कांद्याच्या पाथीला पाणी सुटतं. ही भाजी आता मधोमध एकत्र करायची, जास्त पसरायची नाही आणि तीन ते चार मिनिट अशी शिजवून घ्यायची. चार मिनिट भाजी शिजवल्यावर पुन्हा एकदा हलवून घ्यायची. परत एकदा भाजी अशी मधोमध करायची आणि दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी ठेवायची, कमीच गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची. जर गॅसची फ्लेम मोठी केली तर भाजी खालून करपू शकते. तर असं करत करत दोन ते तीन वेळा ही भाजी मी अशी शिजवून घेतली. साधारण आठ ते नऊ मिनिट झालेले आहेत. भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. भाजी शिजली की नाही हे पाहण्याकरता आपल्याला यामधील चण्याची डाळ दाबून पाहायची. तर तुम्ही पाहू शकता अगदी पाणी न घालता वाफेवरतीच मस्त अशी चण्याची डाळ शिजली. खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून पहा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा, कमेंट करा. रोजच्या जेवणातील अशा भरपूर अशा वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. जर तुम्हाला त्या पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.